परंतु खऱ्या अर्थानं तुमचे आमचे कोणी बंधूही ठरत नाही आणि कोणी भगिनी ठरत नाही. त्याचं कारण आपले शब्द फक्त ओठातले दादा, साधूचे शब्द पोटातले. आणि साधूचे शब्द पोटातले असल्यामुळेच साधूच्या जीवनामध्ये परिवर्तन घडतं. तुमच्या आमच्या ओठातले शब्द आहे म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडत नाही. बंधू आणि भगिनींनो, आम्ही नेहमी म्हणत असतो, परंतु जसं जसं स्टेज बदलत जाईल तसे तसे तुमचे आमचे बंधू आणि भगिनी बदलत जातात. समोर वारकरी असतील तर माझ्या वारकरी बंधू आणि भगिनींनो, समोर शेतकरी असतील तर माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आणि समोर जर मतदार असतील तर माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो. बंधू सारखे बदलत जात आहे दादा. आणि जी माणसं बंधू म्हणतायत ती फार श्रीमंत असतात आणि जी खाली बसलेली बंधू असतात ती फार गरीब असतात. अरे मग आपल्या गरीब बंधूला बघून ज्या माणसाला दया येत नाही, खऱ्या अर्थानं तो आपला बंधू होऊ शकत नाही. म्हणून तुमचे आमचे शब्द फक्त ओठातले, साधूचे शब्द पोटातले. म्हणून तर बंधू आणि भगिनींनो म्हटल्यानंतर त्या नरेंद्राच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं आणि स्वामी विवेकानंद पदाला ते प्राप्त झाले. हे साधूचे शब्द आहे. साधूच्या शब्दाच्या पाठीमागे फार मोठा अनुभव आहे.